मी सर्वांच्या सहमतीने मी आपणाला शब्द देतो, आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून एकही मत कमी पडणार नाही. उलट दोन पावलं पुढे जाऊन आम्ही चांगलं काम करून आपल्याला या ठिकाणी दाखवून देण्याचं काम करू. कारण काम करत असताना आमचे सर्व कार्यकर्त्यांनी अनेक वेळा शिंदे गट आणि राष्ट्रवादी म्हटलं का कर्जत तालुक्यामध्ये अशोक शेट्टी सांगितलंच, कारण आम्ही या छोट्याशा ऑफिसमध्ये आम्हाला भगवान शेट्टी उपकार केला आमच्यावर आणि आपल्या पक्षासाठी एक ऑफिस दिलेलं आहे. भगवान शेट्टी आमच्याकडे काही भाडे बिडे घेत नाही, तरी आपल्या पक्षासाठी ते ऑफिस दान केलेलं आहे. परंतु एक चांगलं ऑफिस करून आपल्याला या ऑफिसमध्ये पक्षाचं काम करण्यासाठी, लोकांचा प्रश्न सोडवण्यासाठी एक जागा उपलब्ध करून दिलेली आहे. अजितदादांनी सुद्धा भगवान शेठचं मनापासून आभार मानलेले आहे, कारण का इतकी मोक्याची जागा, इतकी चांगली जागा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाला आपण दिलेली आहे. आणि या छोट्या कार्यालयामध्ये आम्ही आमचा सर्व पक्षाचं काम करत असतो.
काम झालं पाहिजे जिल्ह्यामध्ये. मावळ मतदारसंघामध्ये आप्पा उभे आहेत.
असेल, पण आज ही हाताच्या अंतरावर किंवा गळा भेट घेऊन तुमची भेट झाली, मला आनंद झालेला आहे. आजपर्यंत जे काय आपण एकमेकांच्या विरोधात राहिलो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, ते सारं विसरून आपण आपल्याला कर्जत खालापूरचे राष्ट्रवादीचे नेते सुधाकरभाऊ घारे, तालुका अध्यक्ष भगवान चंचे, प्रदेश प्रतिनिधी आणि शहराध्यक्ष भगवान शेठ भोईर नदीमध्ये सोडून देऊ आणि आपण नव्या कामाला सुरुवात करू अशी आपल्याला मी विनंती करतो. मी जास्त बोलणार नाही, पण सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती करीन की आता विजय करण्यासाठी आपण जीवाचं रान करायचं आहे. दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करून.
योग येणार आहे. तर आप्पा, तुमचं काम आम्ही दहा वर्षापासून पाहतोय. काम करत असताना अनेक वेळा आपल्या विरोधात सुद्धा आम्हाला काम करावं लागलं, परंतु आप्पांनी कधीही कुठल्या प्रकारचा मनात राग धरून, मनात द्वेष धरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुठल्या कार्यकर्त्याला त्रास होईल असं आजपर्यंत कधी केलेलं मला आठवत नाही. म्हणून जेव्हा अशोक शेठ आपण जेव्हा बसलो होतो तेव्हा आपण सर्वांनी एकमुखाने निर्णय घेतला. तर सर्व संतोष भाऊ आपले पदाधिकारी होते, पदाधिकाऱ्यांनी आपले सर्वांनी एकमुखाने निर्णय घेतला. जेव्हा अजितदादांनी दोन जुलैला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपल्याला महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा आपल्याला सर्वांना बाकीत होतं लोकसभेला काय होणार आहे. परंतु लोकसभेला काय होणार आहे हे आपण डोक्यात ठेवूनच महायुतीमध्ये सर्वांनी प्रवेश केला होता. आणि आपण सर्वांनी दोन्ही तालुक्यामधील माझ्या मतदारसंघामधील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी असतील, सर्व माझे कार्यकर्ते असतील, यांनी महायुतीला सन्मानपूर्वक स्वीकारलं. जगताप साहेब, मी आपल्याला सांगेल तर आमच्या पक्षामध्ये आम्ही अनेक वेळा लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आम्ही अनेक वेळा चर्चेसाठी बसलो, पण आमच्या एकही कार्यकर्त्यांनी आप्पांचं काम करणार नाही असं कोणीही सांगितलं नाही. मी सर्वांच्या साक्षीने, मी सर्वांच्या सहमतीने मी आप्पांना शब्द देतो, आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून एकही मत कमी पडणार नाही. उलट दोन पावलं पुढे जाऊन आम्ही चांगलं काम करून आपल्याला या ठिकाणी दाखवून देण्याचं काम करू. कारण काम करत असताना आमचे सर्व कार्यकर्त्यांनी अनेक वेळा शिंदे गट आणि राष्ट्रवादी म्हटलं का कर्जत तालुक्यामध्ये अशोक शेट्टी सांगितलंच, कारण आम्ही या छोट्याशा ऑफिसमध्ये आम्हाला भगवान शेट्टी उपकार केला आमच्यावर आणि आपल्या पक्षासाठी एक ऑफिस दिलेलं आहे. भगवान शेट्टी आमच्याकडे काही भाडे बिडे घेत नाही, तरी आपल्या पक्षासाठी ते ऑफिस दान केलेलं आहे. परंतु एक चांगलं ऑफिस करून आपल्याला या ऑफिसमध्ये पक्षाचं काम करण्यासाठी, लोकांचा प्रश्न सोडवण्यासाठी एक जागा उपलब्ध करून दिलेली आहे. अजितदादांनी सुद्धा भगवान शेठचं मनापासून आभार मानलेले आहेत, कारण का इतकी मोक्याची जागा, इतकी चांगली जागा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाला आपण दिलेली आहे. आणि या छोट्या कार्यालयामध्ये आम्ही आमचा सर्व पक्षाचं काम करत असतो. आता काल आम्हाला आदरणीय तटकरे साहेबांनी सर्वच पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत, पण आपण महायुतीबरोबर राहायचं आहे, महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. आम्ही तटकरे साहेबांनी सांगितलं का आमचा तो अंतिम निर्णय असतो. तटकरे साहेबांनी आम्हाला दोनच ओळी सांगितलं, आदरणीय बारणे साहेब निवडून आले पाहिजेत आणि आपल्या एकही कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरुद्ध काम करता कामा नये. या दोन ओळीमध्ये आपण आम्हाला तटकरे साहेबांनी सांगितलं. आणि आम्ही सर्व आपल्याला सर्वांच्या साक्षीने मी तुम्हाला शब्द देतो का आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू आणि आपली लोकसभेची सीट मला वाटतं आपण गेल्या वर्षी सव्वा दीड लाखाच्या दोन लाखाच्या फरकाने निवडून आला होतात, यावेळी ते डबल व्हायला काही हरकत नाही. कारण आपण सर्वच जण भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आपण सर्व एकत्रित आहोत. पुढच्या काळामध्ये मी आपल्या सर्वांनाच तुम्ही सांगाल त्या पद्धतीने तुमच्या सूचनेचं पालन करून जसं जसा प्रचार करायचा आहे त्या प्रचारामध्ये सर्वजण सामील होऊन आम्ही चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू. आणि आमचा कुठलाही कार्यकर्ता तुम्हाला चुकीच्या पद्धतीने काम करेल असं वाटलं तर आम्हाला आपण वेळेत सांगावं, आम्ही त्या कार्यकर्त्याला समजवण्याचं या ठिकाणी काम करू. परंतु मला असं वाटत नाही, तर आपण जेव्हा आपण काल फोन करून सांगितलं मी उद्या तुम्हाला भेटायला येतो, तर मी आपण सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, कारण आपण सर्वांनी आपण आपल्याला भेटायला येतो तर आपण आपण स्वागत करण्यासाठी इथं आलं पाहिजे. आपण सांगितल्याप्रमाणे आपल्याला पुढच्या काळामध्ये निवडणुकीला सामोरं जायचं आहे. निवडणुकीला सामोरं जात असताना जास्तीत जास्त अशोक शेट्टी सांगितलं, अशोक शेट्टी सांगितलं आता मला काय पुढे बोलायचं नाही. अशोक शेट्टी जो घडलेला तो पाडा होता तो पाडा त्यांनी पूर्ण सांगून टाकलेला आहे. आणि ह्यापुढे आपण मी तुम्हाला शब्द देतो, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून कुठल्याही आपल्या महायुतीमध्ये चुकीचं काही घडणार नाही असं वक्तव्य आमच्याकडून होणार नाही असं मी आपल्याला शब्द देतो. परंतु पुढच्या काळात काम करत असताना आपणही आमच्या कार्यकर्त्यांना सांभाळून घ्याल, चांगल्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान द्याल, इतकीच.